मुंबईत भाजपचा महापौर हवा असं कानमंत्र अमित शहांनी दिल्याचं कळत आहे. अमित शहांचा महापालिका निवडणुकीसाठी कानमंत्र देण्यात आलाय. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी प्रदेश भाजपच्या नेत्यांना आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आणि विशेषतः मुंबई महापालिका निवडणुकीत विजयासाठी कानमंत्र दिलाय. कोणत्याही परिस्थितीत मुंबईत भाजपचा महापौर निवडून आलाच पाहिजे आणि यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याच्या सूचनाही शाह यांनी दिल्या आहेत. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडून. सागर, अमित शहांनी आता महापालिका निवडणुकीसाठी कानमंत्र दिल्याचं कळत आहे.
काल एक दिवस अमित शाह हे मुंबईच्या दौऱ्यावर होते. अर्थात इथे अधिकृतरित्या दीर्घ अशी काही बैठक झाली नाही आहे, पण मुंबई महापालिकेच्या दृष्टिकोनातून साधारणतः प्राथमिक माहिती काय सुरू आहे. नवनियुक्त मुंबई भाजप अध्यक्ष अमित साटम यांची नियुक्ती झालेली आहे आणि मग त्यानंतर संघटनात्मक काम आणि राजकीय पार्श्वभूमी याच्या संदर्भातल्या एक प्राथमिक माहिती अमित शाह यांनी घेतली. अर्थात या भेटीनंतर लगेच त्यांनी यावेळेस भाजप हा क्रमांक 1चा पक्ष राहील आणि भाजपचाच महापौर बसेल अशा दृष्टिकोनातून सर्वांनी आवर्जून अशा स्वरूपाच्या सूचना सुद्धा करण्यात आलेल्या आहेत. पुढील काही कालावधीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका कधीही लागू शकतात. तसं राजकीय वातावरण निर्मिती आतापासून सुरू करायला हवी आणि तशा स्वरूपामध्ये संघटनात्मक काम सुद्धा करायला हवं अशा स्वरूपाचं कानमंत्र सुद्धा अमित शाह यांनी दिल्याची माहिती आता उपलब्ध होती.
निश्चितच धन्यवाद सागर या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.